नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्या छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पुणे येथे 9999 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2500, जास्तीत जास्त 4100, सर्वसाधारण 3300. पुढील बाजार समिती सोलापूर येथे 6314 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त 4500, सर्वसाधारण 3500. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे 10,800 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1700, जास्तीत जास्त 4035, सर्वसाधारण 3801. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे 6600 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2000, जास्तीत जास्त 4100, सर्वसाधारण 3750. पुढील बाजार समिती लासलगाव येथे 7116 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1411, जास्तीत जास्त 3939, सर्वसाधारण 3800. त्यानंतर कोपरगाव येथे 7872 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त 4000, सर्वसाधारण 3700. पुढील बाजार समिती चांदवड येथे 25,200 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 1575, जास्तीत जास्त 4200, सर्वसाधारण 3900. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे येथे 7000 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 2300, जास्तीत जास्त 3926, सर्वसाधारण 3600 रुपये.